नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीचं मतदान पार पडलं आणि हे निवडणुकीचं मतदान सहा वाजेपर्यंत झाल्यानंतर नेमके किती टक्के मतदान झालेलं आहे याचे निश्चित आकडे समोर आलेले नव्हते. पण पाच वाजेपर्यंत जे काही मतदान झालं होतं त्यानुसार जवळपास अठ्ठावन्न टक्के इतकं मतदान झालेलं आहे असं समजलं, वेगवेगळ्या चॅनल्समधनं हे समोर आलं. पण प्रत्यक्षामध्ये सहा वाजेपर्यंत किती झाले हे लक्षात यायचे आणि त्याच्यातून असा एक अंदाज बांधता येऊ शकतो की हे निश्चितपणे साठ टक्केच्या पुढे तर असणारच आहे, पण कदाचित पासष्ट टक्केच्या जवळ जाऊ शकतं असं आपण म्हणू शकतो. दुसरी दुसरी गोष्ट म्हणजे जे वेगवेगळ्या जिल्ह्यांचं मतदान पाहिलं तर ते सुद्धा त्याच्यामध्ये बहुतांशी एव्हरेज जर आपण पाहिलं सरासरी तर त्या ठिकाणी सुद्धा साठ टक्के मतदान झालेलं आहे. मुंबई शहरामध्ये पन्नास टक्के झाले, उपनगरामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा अधिक झालेलं आहे. पण बाकी जिल्हे पाहिले तर त्या ठिकाणी जवळपास साठ टक्के मतदान झाले, साठ टक्केपेक्षाही जास्तही सुद्धा झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये मतदारांनी चांगला उत्साह दाखवला आहे असं आपण म्हणू शकतो. अर्थात हा फक्त उत्साहच आहे की मतदारांना बाहेर काढून त्यांनी मतदान केंद्रापर्यंत यावं, मतदान करावं यासाठी प्रयत्नपूर्वक काही झालेलं आहे याचा सुद्धा विचार करावा लागेल आणि ते कोणी केलेलं आहे याचा सुद्धा विचार करावा लागेल. आता हे मतदान झाल्यानंतर स्वाभाविकच एक्झिट पोल सगळ्या वेगवेगळ्या एजन्सीजनी जाहीर केले आणि त्याच्यामध्ये बहुतांशी ज्या एजन्सीज आहेत त्यांनी Mahayuti ला बहुमत जे आहे ते मिळेल अशा पद्धतीने अंदाज व्यक्त केलेले आहेत. मग स्वतंत्र त्या सगळ्या Mahayuti मध्ये, महाविकास आघाडीमध्ये जे पक्ष आहेत त्यांना किती किती जागा मिळतील हे सुद्धा सांगितलेलं आहे. पण त्या सगळ्या अगदी तपशिलामध्ये जाण्याची गरज नाही, पण साधारणपणे Mahayuti ला एक वरचढ स्थान मिळेल अशा पद्धतीचा अंदाज अनेक या सगळ्या एक्झिट पोलने सांगितलेला आहे. अर्थात एक्झिट पोलवर पूर्णपणे आपण विसंबून राहू, अवलंबून राहू अशी काही स्थिती नाही, कारण यापूर्वीचे अनेक एक्झिट पोल, अगदी लोकसभेचा सुद्धा एक्झिट पोल आपण पाहिला तर त्याच्यातही एन डी एला चारशेच्या जवळपास जागा मिळतील किंवा साडेतीनशे पेक्षा जास्त जागा मिळतील अशा पद्धतीने सांगितलं गेलं. प्रत्यक्षामध्ये चित्र जे आहे ते समोर आलं आणि त्याच्यामध्ये जी काही घसरण आहे ती पाहायला मिळाली. भाजपाला सुद्धा अपेक्षित जागा मिळाल्या नाहीत. त्यामुळे एक्झिट पोलवर पूर्णपणे विसंबून राहणं शक्य नाही.
पण तरी देखील काही मुद्दे जे आहेत ज्यांची चर्चा आपण गेले अनेक दिवस प्रचाराच्या दरम्यान करत आलेलो आहोत. एकूण हा सगळा पाच वर्षांचा जो कालावधी झाला त्याच्यामध्ये दोन सरकारं जी आहेत ती आलेली आहेत, त्यांचे एकंदरीत कामगिरी कशी राहिली आहे यावरनं आपण अंदाज बांधतोय. त्यांनी एकमेकावर केलेले आरोप प्रत्यारोप किंवा प्रचाराची घसरलेली पातळी, आरोप प्रत्यारोपांची घसरलेली पातळी, काम करण्याची पद्धत, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यांचा एकत्रित परिणाम जो आहे तो आपल्याला या निवडणुकीमध्ये मतदानामध्ये दिसणार आहे. तर त्याचा आपण विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. आता पहिली गोष्ट म्हणजे जर हा मतदानाचा टक्का वाढलेला आहे, म्हणजे अर्थात मागच्या वेळेला सुद्धा साठ टक्केपेक्षा अधिक मतदान झालेलं आहे, दोन हजार एकोणीसला असो दोन हजार चौदाला असो, पण यावेळेला जर ते त्रेसष्ट टक्के चौसष्ट टक्केच्या जवळपास गेलेलं असेल तर हा आकडा जो आहे तो निश्चितपणे काहीतरी एक परिणामकारक असं लोकांनी प्रभाव लोकांवर पडलेला आहे असं आपल्याला पाहायला मिळतं. आता याच्यामध्ये एक गोष्ट असू शकते ती म्हणजे लोकांना एक तर लोकांचा उत्साह सुद्धा असेल की लोकांना एक ठरवायचं असेल की आपल्याला निश्चितपणे एक कोणता तरी घटक जो आहे किंवा कोणता तरी एक Mahayuti असो किंवा mahavikasagadhi यांना एक सर सरसकट आपल्याला निवडून देणं आवश्यक आहे, कारण त्याशिवाय पर्याय नाही. आपण जर तसा कौल दिला तर त्या अर्थाने बहुमत असलेलं एक सरकार येऊ शकेल आणि ते पाच वर्ष चालू शकेल. त्यामुळे लोक रस्त्यावर उतरले असतील, मतदानासाठी उतरले असतील, मतदान केंद्रापर्यंत गेलेले असतील आणि त्यांनी आपापल्या पद्धतीने मतदान केलं असेल, हा एक मुद्दा असू शकतो. दुसरी गोष्ट, यावेळेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा भाजपा यांनी जोरदार तयार केली तयारी केली हे आपल्याला पाहायला मिळालं. म्हणजे याची चर्चा सुद्धा अनेक दिवस चालू होती की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा यावेळेला पूर्णपणे मैदानात उतरला आणि त्यांनी अनेक मतदार जे आहेत त्यांना मतदान करण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे, हे सुद्धा त्याच्यामागचं एक कारण असू शकतं. आणि याचं कारण लोकसभा निवडणुकीमध्ये लोकांनी अर्थात थोडंसं दुर्लक्ष केलं, कारण का नरेंद्र मोदी यांचा प्रभाव होता, त्याच्या आधी दहा वर्ष नरेंद्र मोदी यांनीच सरकार चालवलेलं होतं, तेच प्रधानमंत्री होते आणि त्यामुळे स्वाभाविकच आपण मतदान केलं नाही तर फारसा काय फरक पडणार नाही, नरेंद्र मोदी हे तर सत्तेमध्ये येणारच आहेत, एन डी ए सत्तेमध्ये येणारच आहे, अशा पद्धतीने विचार करणारे अनेक लोक होते. त्याच्यामुळे मतदानाची संख्या पण कमी झाली किंवा ते दुर्लक्ष केलं गेल्यामुळे आपोआपच मतदार जो आहे तो घटला आणि त्याचा फटका जो आहे तो बसलेला आहे. आणि त्यामुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने यावेळेला महाराष्ट्राची निवडणूक इतकी महत्त्वाची आहे की त्या निवडणुकीमध्ये चांगलं मतदान जर झालं तर त्याचा परिणाम निश्चितपणे त्याचा फायदा हा केंद्रातील सरकारला होईल. इकडचे ज्या विकास योजना आहेत त्यांना सुद्धा जर फायदा मिळवून द्यायचा असेल तर इथे Mahayuti चं सरकार येणं आवश्यक आहे असा विचार केला गेला असावा. आणि म्हणून RSS चे कार्यकर्ते कंबर कसून इथे कामाला लागले याविषयी सुद्धा बोललं गेलं आणि त्याचाही परिणाम कुठेतरी मतदानावर झालेला असू शकतो. आणि त्यामुळे हे मतदान एकूणच विविध जिल्ह्यांमध्ये वाढलेलं दिसतं.
एकूणच पाच वाजेपर्यंत जे मतदान झालं होतं ते अठ्ठावन्न टक्के आहे आणि त्यान त्यामुळे साधारणपणे एकूण जेव्हा ते मतदान काढलं जाईल, त्याची टक्केवारी काढली जाईल, तेव्हा ते कदाचित त्रेसष्ट चौसष्ट टक्केच्या दरम्यान असू शकेल अशी अपेक्षा आहे. दुसरी गोष्ट होती ती म्हणजे नरेटिव्हची. लोकसभा निवडणुकीमध्ये एक काही नरेटिव्ह जे आहेत त्याची चर्चा वारंवार झाली, त्याचा फटका प्रामुख्याने एन डी एला बसला, भाजपाला बसला. तो म्हणजे आरक्षण जे आहे ते रद्द केलं जाणार आहे किंवा संविधानामध्ये बदल होणार आहे, या पद्धतीचं नरेटिव्ह पसरवलं गेलं आणि त्याचा फटका निश्चितपणे बसला. त्याला काउंटर सुद्धा केलं गेलं नाही व्यवस्थित, त्याचाही फटका बसला. की हे नरेटिव्ह आहे ठीक आहे, त्याच्यामुळे काय लोक संभ्रमित होणार नाहीत, लोक विचलित होणार नाहीत, असा एक अंदाज बांधला गेला होता आणि त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे त्याचा फटका बसला. पण यावेळेला या निवडणुकीमध्ये हे जे दोन तीन नरेटिव्ह होते त्याचा फारसा काही उपयोग होणार नव्हता, कारण संविधानाचा तसा काही इथे प्रश्न नव्हता. म्हणजे आता लोकसभेची निवडणूक नसल्यामुळे, केंद्रात कोणतंही सरकार निवडायचं नसल्यामुळे आणि केवळ राज्यातलं सरकार असल्यामुळे संविधानाचा मुद्दा काही आणून उपयोगाचा नव्हता, आरक्षणाचाही मुद्दा नव्हता. मराठा आरक्षणाचा निश्चितपणे मुद्दा होता, पण तो मराठा आरक्षणाचा मुद्दा जो आहे त्यामध्ये जरांगे यांनी शेवटच्या क्षणी माघारच घेतली. आपण निवडणुकात लढवणार नाही किंवा आपले उमेदवारच उभे राहणार नाही, आता तुम्हाला ज्याला पाडायचे ते पाडा, ज्याला निवडून आणायचे ते निवडून आणा, अशीच त्यांनी भूमिका घेत थेट हात वर केली आणि त्यामुळे त्यांचा जो काही प्रभाव होता तो पूर्णपणे संपून गेला. त्यामुळे तो एक जो मराठा आरक्षणाचा मुद्दा होता हा एवढा गंभीर राहिलेला नाही जेवढा तो त्याच्या आधी, निवडणुकीच्या आधी जेवढा तो गंभीर बनवण्यात आला होता तेवढा तो राहिला नाही. त्यामुळे त्याचाही प्रभाव पडण्याची आता शक्यता तेवढी राहिलेली नाही असं दिसून आलं. त्यामुळे हा जो एक नरेटिव्हचा मुद्दा होता हा यावेळेला पूर्णपणे फेल गेलेला आहे. कोणालाही विशेषतः महाविकास आघाडीला सत्ताधारी पक्षाविरुद्ध कोणतंही खास नरेटिव्ह तयार करता आलं नाही. प्रामुख्याने लाडकी बहीण योजना जेव्हा आणण्यात आली, ती लाडकी बहीण योजना कशी आमिष दाखवणारी आहे, महिलांना लाच देणारी आहे, अशा पद्धतीची भूमिका घेतली गेली. पण प्रत्यक्षामध्ये जेव्हा त्यांनाच कळलं की लाडकी बहीण योजनेला लोकांचा, विशेषतः महिलांचा प्रतिसाद मिळतोय, मोठ्या प्रमाणात महिला त्यासाठी अर्ज करतायत, त्यासाठी जे काही काही महिन्यांचे जे पैसे आहेत ते खा खात्यामध्ये जमासुद्धा झालेले आहेत आणि महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे, हे पाहिल्यानंतर कुठेतरी महाविकास आघाडीला पण वाटलं की आपण सुद्धा अशी योजना करावी आणि त्यांनी दीड हजार ऐवजी तीन हजार रुपये देऊ अशा पद्धतीची घोषणा केली. याच्यामध्ये एक रहस्य लपलेलं आहे की त्यांना कळलं या योजनेचं महत्त्व काय आहे, लोकांना किती ती योजना पसंत पडते आहे, लोकांना पचनी पडते आहे, किती त्याचा विरोध केला तरी लोकांना त्याचा फायदा होतो हे त्यांना दिसून आलं आणि त्यामुळे त्यांनी ती योजना आणली. त्यामुळे हे नरेटिव्ह जे आहे ते सुद्धा फेल गेलेलं आहे. आता या शेवटच्या दोन तीन दिवसामध्ये आपण पाहिलं की अनिल देशमुखांवर झालेला हल्ला, विनोद तावडेंकडे पाच कोटी सापडले अशा पद्धतीची पसरवण्यात आलेली बातमी, या सगळ्या घटना ज्या आहेत त्या अगतिकता दर्शवणाऱ्या होत्या की शेवटच्या क्षणी तरी आपण हे चित्र पालटवण्याचा प्रयत्न करूया का.
अशा पद्धतीने एक प्रयत्न झाला की अनिल देशमुखांना हल्ला झाला म्हणजे बघा कशा पद्धतीने हे कुठेतरी निराश झालेले आहेत, हतबल झालेले आहेत की आता हल्ले करून आपण आपल्या कडे मतदान जे आहे ते वळवूया, आपल्या प्रती सहानुभूती दाखवूया, अशा पद्धतीचा एक प्रयत्न झाला किंवा त्यांना बदनाम करण्याचा, त्यांना एक प्रकारे खलनायक, महायुतीला खलनायक ठरवण्याचा प्रयत्न झाला. Vinod Tawade यांच्याकडे पाच कोटी सापडले अशा पद्धतीची बातमी सुरुवातीला एवढी ती चर्चेला आली की अनेकांना वाटलं की त्याच्यात असे पैसे सापडले. प्रत्यक्षामध्ये जसा दिवस सरत गेला तसं त्यातला फोलपणा जो आहे तो समोर आला आणि त्यातून एक दिसून आलं की ही बातमी जाणीवपूर्वक पसरवायची आणि पुन्हा एकदा कोणती विकासाच्या माध्यमातून आपल्याकडे मतं वळवायची, आपल्याकडे लोकांचं लक्ष वेधायचं, हाच प्रयत्न झाला.
बदनामीची कामं केली नाहीत.
ही जी अगतिकता आहे ती दर्शवते की आपल्याला कदाचित ही सगळ्या योजना असतील किंवा आपल्याला नेमकं नेरेटिव्ह सापडलं नाही आता या सरकारच्या विरुद्ध काहीतरी जाण्यासाठी, तर निदान या माध्यमातून तरी आपला प्रचार करावा आणि या सरकारची बदनामी करावी असा सुद्धा प्रयत्न असू शकतो आणि ते त्याच्यातून दर्शवलं जातं. ते हे सगळे घटक जे आहेत ते या निवडणुकीमध्ये दिसून येत आहेत आपल्याला. बटेंगे तो कटेंगे हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे ज्याची चर्चा प्रचंड झाली या निवडणुकीमध्ये आणि ती एवढी चर्चा झाली की विरोधी पक्षाला सुद्धा बटेंगे तो कटेंगेचे वेगवेगळे अर्थ काढावे लागले, वेगवेगळ्या पद्धतीने लोकांना सांगावं लागलं की हा कसा समाजामध्येच फूट पाडणारा असा प्रचार आहे किंवा ही घोषणा जी आहे ती समाजामध्ये फूट पाडणारी योजना आहे. प्रत्यक्षामध्ये बटेंगे तो कटेंगेचा अर्थ एकजूट करा, विभागले जाऊ नका समाजा समाजामध्ये, जातीपातींमध्ये, सगळ्यांनी एकत्र येऊन मतदान करा असाच त्याचा अर्थ होता. पण तो सांगण्यामध्ये कुठेतरी महाविकास आघाडी कमी पडली आणि त्यांना त्याचा अर्थ चुकीचा आहे सांगावं लागत राहिलं प्रत्येक वेळेला आणि त्याचे वेगवेगळे अर्थ काढले गेले. मग कधीतरी बाटेंगे म्हणजे पैसे वाटतायत याच्याशी त्याला जोडावं लागलं, पण प्रत्यक्षात लोकांना कळत होतं की बटेंगे तो कटेंगेचा अर्थ एकजूट व्हा, एकत्रित राहा आणि मतदान करा, कोणाच्याही जातीपातीचा जो काही खेळ खेळला जातोय त्याच्या फसू नका त्या जाळ्यामध्ये, हे सांगण्याचा जो प्रयत्न होता त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात यश मिळालं असंच आपल्याला पाहायला मिळतं या सगळ्यामध्ये. तर कुठेतरी हे सगळे मुद्दे जे आहेत ते लक्षात घेतले तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की नरेटिव्हचा मुद्दा फेल गेलेला आहे. जी शेवटच्या क्षणी अगतिकता होती की होणारे हल्ले, पैसे वाटप या माध्यमातून कुठेतरी आपण ते एनकॅश करूया, तर त्याच्यातही पुरेसं काही यश मिळू शकलं नाही जे त्यांना अपेक्षित होतं ते महाविकास आघाडीला, तो एक प्रयत्न झाला. आता दुसरी एक गोष्ट आहे, आणखी एक मुद्दा, तो म्हणजे या वेळेला असं बोललं जाते की आता हे मतदानाचा टक्का वाढलाय, जेव्हा म्हटलं जातं की साठ टक्क्यापेक्षा जास्त मतदान झाले की त्रेसष्ट टक्के चौसष्ट टक्के होऊ शकेल, तर याचा अर्थ अँटी इन्कम्बन्सी आहे. म्हणजे हे आधीचं सरकार जे होतं एकनाथ शिंदेचं ते जावं आणि नवीन सरकार यावं, परिवर्तन व्हावं अशा उद्देशाने लोक आता उतरलेले आहेत, असं एक सांगण्याचा प्रयत्न काही लोकांचा होता. पण प्रत्यक्षामध्ये अँटी इन्कम्बन्सी कधी येऊ शकते तर ज्यावेळेला पाच वर्ष सलग सरकार चालेल आणि लोकांना वाटेल की नाही पाच वर्ष यांना दिली पण या सरकारने काही फारसं काम केलं नाही, किंबहुना त्याच्यामध्ये फक्त लुटमारच झाली, अशा पद्धतीचा एक जर लोकांचा समज झाला तर लोक सरकार बदलण्याचा निश्चितपणे विचार करतात. पण प्रत्यक्षामध्ये या गेल्या पाच वर्षात दोन सरकार आली. पहिलं अडीच वर्षाचं सरकार हे उद्धव ठाकरेंचं होतं, ते मुख्यमंत्री होते, त्यानंतर Eknath Shinde मुख्यमंत्री झाले आणि त्यामुळे या दोन सरकारांनी आता कसं काम केलेलं आहे याचा लोक विचार करणार आहे. मग त्याच्यामध्ये गुणदोष निश्चितपणे असू शकतात, पण त्याच्यामध्ये अमुक एक सरकारच अडीच वर्ष खूप चांगलं चाललं किंवा दुसऱ्या सरकारने काहीच केलं नाही असं म्हणण्याचा कोणताही मुद्दा इथे नाहीये. विशेषतः उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये जे आरोप झाले तशा पद्धतीचे आरोप हे यावेळेला Eknath Shinde यांच्या सरकारवर त्यांना करता आले नाहीत. गुजरातचा मुद्दा आणला, गुजरातमध्ये सगळे उद्योग जात आहेत हे सांगण्याचा प्रयत्न आला, प्रत्यक्षामध्ये महाराष्ट्रात जे उद्योग आलेच नाहीत ते गुजरातला कसे गेले हा सुद्धा एक प्रश्न जो आहे तो लोकांनी विचारला की जे प्रश्न उद्योग आलेलेच नाही तिथे ते सगळे गेले कसे तिकडे, याविषयी लोकांच्या मनामध्ये शंका होती. महिलांच्या अत्याचाराचा मुद्दा होता, त्याविषयी सुद्धा वारंवार जेव्हा कधी एखादी अशी घटना घडली महाराष्ट्रामध्ये तात्काळ फडणवीसांनी राजीनामा द्या या पद्धतीची मागणी झाली. त्याच्यावरनं लोकांना लक्षात आलं की अशी घटना घडली की त्याचं फक्त राजकारण करायचं असाच उद्देश आहे का विरोधी पक्षांचा, आणि तसा जो उद्देश असेल तर त्यातून सा साध्य काहीच होत नाहीये. लोकांना खरोखरच त्या अत्याचारावर काहीतरी उपाय पाहिजे, कायदा आणि सुव्यवस्था चांगली व्हावी असा उद्देश आहे. पण इथे मात्र फक्त एखाद्या व्यक्तीला टार्गेट करणं, मग मराठा आरक्षणाच्या माध्यमातून असो किंवा कायदा सुव्यवस्थेच्या बाब बाबतीत काहीतरी प्रश्न उपस्थित करून असो, तर हा फक्त एखाद्या व्यक्तीला टार्गेट करणं हाच कुठेतरी मुद्दा आहे का असा या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला. त्यामुळे हे सगळे मुद्दे जर लक्षात घेतले आपल्याला तर त्यातून हे लक्षात येतं की हे जे काही सर्वे आलेले आहेत, जे काही आता एक्झिट पोल आलेले आहेत त्याच्यामध्ये महायुतीला जर जास्त जागा दिल्या जात आहेत तर त्या जास्त जागा दिल्या देण्यामागचं एक कारण असू शकतं की हे सगळे जे काही नरेटिव्ह फेल गेलेलं आहे, नरेटिव्हचा मुद्दा आता राहिलेला नाहीये, किंवा बटेंगे तो कटेंगे सारखा मुद्दा जो आहे तो प्रभावी ठरलेला आहे, लाडकी बहीण योजना जी आहे त्याला बऱ्याच प्रमाणात यश मिळालेलं आहे. हे सगळं पाहता महायुतीचं पारडं हे जड असू शकतं. आता ते किती प्रमाणात जड आहे हे सगळं प्रत्यक्षात तेवीस नोव्हेंबरलाच कळेल, त्या दिवशी प्रत्यक्ष निकाल येतील तेव्हा. पण ते जड असेल अशी अपेक्षा धरायला हरकत नाही या सगळ्या तार्किक मांडणीवरनं. म्हणजे मी जे काही तर्क मांडले त्याच्यावरनं असं वाटतं, मला असं वाटतंय की अशा पद्धतीने महायुतीला कुठेतरी एक प्रकारे लोकांनी वरचं स्थान जे आहे महाविकास आघाडीच्या तुलनेत हे दिलेलं असू शकतं. आता प्रत्यक्षात तेवीस नोव्हेंबरला आपल्याला पाहायचंय काय होईल, किती नेमका आकडा बहुमताच्या जवळपास कोणता Mahayuti जाते का किंवा महाविकास आघाडी जाते का हे प्रत्यक्षात समजेलच. पण हे सगळे मुद्दे लक्षात घेतले तर किती प्रमाणामध्ये महायुतीला एक प्रबळ स्थान आहे हे लक्षात येतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.